नमस्कार, गप्पा-टप्पा विथ स्वरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक अतिशय खास पाहुणी आहे, जी सौंदर्याला आपल्या कलेने एक नवा आयाम देते, एक प्रसिद्ध professional makeup artist. Thank you dear. आज इथे तुझ्याशी आणि तुझ्या श्रोत्यांशी गप्पा मारायला मला खूप आनंद होतोय. आजकाल इंस्टाग्रामवर दररोज नवे मेकअप ट्रेंड्स येत असतात, कधी क्लीन गर्ल लुक तर कधी ग्लास स्किन. या ट्रेंड्सबद्दल तुझं काय मत आहे? हे खरंच सर्वांसाठी कामाचे असतात का? बा ट्रेंड्स हे येत जात राहतात. महत्वाचं आहे ते म्हणजे तुमच्या स्किन टाईपला काय सूट होतंय. तर प्रत्येक ट्रेंड फॉलो करण्यापेक्षा तो आपल्या चेहऱ्यानुसार कसा बदलता येईल हे शिकणं गरजेचं आहे. अगदी बरोबर. आणि घरगुती उपायांबद्दल काय सांगशील? असा एखादा नवीन डीआयवाय हॅक जसं खूप गाजत आहे ते काय? हो, सध्या आईस फेशियल किंवा थंड पाण्याचे हॅक्स खूप लोकप्रिय आहेत. मेकअप करण्यापूर्वी चेहऱ्यावर बर्फाचा वापर केल्याने पोर्स कमी होतात आणि मेकअप जास्त वेळ टिकतो. पण हे करतानाही त्वचा संवेदनशील असेल तर काळजी घ्यावी लागते. हो, अगदी बरोबर. खूपच छान टिप्स. आमच्या श्रोत्यांना मेकअप दीर्घकाळ टिकवण्यासाठी एखादी खास प्रोफेशनल ट्रिक सांगू शकशील का? हो, नक्की नक्कीच. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे स्किन प्रिपरेशन. जर तुमची त्वचा नीट मॉइश्चराईज नसेल, मग महागडा मेकअप वापरला तरी चांगला दिसणार नाही. अगदी बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लेयर्स कमी वापरा. जितका कमी प्रॉडक्ट तितका जास्त नॅचरल आणि प्रोफेशनल लुक. मला पूर्णपणे सहमत आहे, ते महत्वाचं आहे. Thank you. या गप्पांमधून आमच्या मैत्रिणींना नक्कीच खूप काही नवीन शिकायला मिळालं असेल. हो ना, मलाही खूप आनंद झाला. असं काहीतरी वेगळं करायला मिळालं ते खरंच छान वाटलं. हो, खरंच. आपल्या गप्पा तर खूप छान झाल्या, पण शेवटचा प्रश्न, एक उद्योजिका म्हणून तुम्हाला माझ्या Swaras Creation या चॅनलचा प्रवास कसा वाटतो? आमचा कंटेंट आणि आम्ही जे काम करतोय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक मेकअप आर्टिस्ट म्हणून मला तुझं काम खरोखरच कौतुकास्पद वाटतं. मेकअप कितीही परफेक्ट असला तरी जोपर्यंत त्याला यो आणि ओव्हरऑल लुकची जोड मिळत नाही, तोपर्यंत तो उठून दिसत नाही. Swaras Creation वरून तू महिलांनी स्वतः कसं प्रेझेंट करावं हे खूप छान शिकवतेस. हो, ओव्हरऑल लुक हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. तुझी हीच दृष्टी आता तुझ्या सॅलन एक्सपर्ट या पेजवरूनही दिसते, जिथे तू बिझनेस आणि टेक्नॉलॉजीची सांगड घालतेस. एक उद्योजिका म्हणून तू खूप सजग आहेस. धन्यवाद, खरंच आनंद वाटतो. हो, आणि तुझे दोन्ही प्लॅटफॉर्म्स महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी खूप मोलाची कामगिरी बजावत आहेत. खूप खूप धन्यवाद. तुमच्यासारख्या अनुभवी मेकअप आर्टिस्टकडून मिळालेली ही दाद माझ्यासाठी आणि माझ्या Swaras Creationच्या टीमसाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तर मैत्रिणींनो, हे होते आजचे काही खास मेकअप हॅक्स आणि इंस्टाग्रामवर गाजणारे लेटेस्ट ट्रेंड्स. मला खात्री आहे की आजच्या या गप्पामुळे तुमचा मेकअप करण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलला असेल. लक्षात ठेवा, मेकअप हा फक्त चेहऱ्यावरचा रंग नसून तो तुमचा आत्मविश्वास वाढवण्याचे एक माध्यम आहे. त्यामुळे नवनवीन प्रयोग करत राहा आणि स्वतःचं सौंदर्य अधिक खुलवा. अशाच नवनवीन ब्युटी टिप्स आणि सलोन बिझनेस ग्रोथसाठी माझ्या इंस्टाग्राम पेजला नक्की भेट द्या. जर तुम्हाला आजचा हा मेकअप विशेष एपिसोड आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला पुढच्या भागात कोणती मेकअप टेक्निक शिकायला आवडेल. हो, नक्की सांगा. पुन्हा भेटूया गप्पा-टप्पा विथ स्वराच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत हसत राहा आणि सुंदर दिसत राहा. Thank you.